नांदगावपेठ पोलीस स्टेशन येथील दाखल नकली नोटातील गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार नकली नोट व छपाई साहित्यासह अटक. 15 ऑक्टोबर रोजी नांदगावपेठ पोलीस स्टेशन येथील दाखल अपराध क्रमांक 362/2025 कलम 179, 180 BNS प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी संचित अरविंद चव्हाण व दीपक बाबूलाल खंडारे, आदित्य किशोर रामेकर, यश सतीश बर्वे, साहिल संजय गाडबेलारा यांना अटक करण्यात आली होती व त्यांच्याकडून 500 रुपयाचा 167 नोटा एकूण 83,500 रुपये जप्त करण्यात आले होते. सदर गुन्हा तपासावर असताना मुख्य सूत्रधार यांच्या शोधात नांदगावपेठ येथील पोलीस यंत्रणा होती. मुख्य सूत्रधार हा सर्राईतपणे नकली नोटा बनवून तो चलनामध्ये आणत आहे अशी माहिती प्राप्त होताच 28 नोव्हेंबर रोजी नांदगावपेठ पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक दहातोंडे यांनी पोलीस उपनिरीक्षक वाकळे या तपास पथकाची नेमणूक करून सदर इसम नामे अब्दुल तौसिफ अब्दुल करीम यास अटक करण्यात आली असता सदर आरोपीस माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालय यांनी अधिक तपास करण्याकरता 2 दिवसाचा PCR मंजूर केला. तपासादरम्यान अटक आरोपीस विश्वासात घेऊन विचार केली असता सदरच्या नकली चलनी नोटा त्यानेच बनवल्या असल्याचा व सदर गुन्ह्यातील आरोपितांना नोटा पुरवल्याचा त्याने कबुली केल्या. तसेच अब्दुल तौसिफ अब्दुल करीम याच्या घराची 2 पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या राहत्या घरातील एका खोलीमधून नोट बनविण्याच्या साहित्यामध्ये हिरव्या रंगाचे फ्लोटिंग थ्रेड, रबरी शिक्के, देशी paper, cutter, glue, printer, note बनविण्यास लागणारा बॉन्ड पेपर, नकली चलनी नोटा 500 रुपयाच्या 20 नोटा एकूण 10,000 रुपये व 200 रुपयाच्या 55 नोटा एकूण 11,000 रुपये असे एकूण 21,000 रुपये नकली चलनी नोटा जप्त करण्यात आला. सदर आरोपीविरुद्ध यापूर्वी सुद्धा नागपूर शहर येथे पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे नकली नोटा संबंधात गुन्हा दाखल होता. हे तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. अशी माहिती आज 29 नोव्हेंबर शनिवार रोजी रात्री 10:38 मिळाली आहे. Amravati वरून संजय श्रीवास, Vidharbha Today News.